संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला पाहायला मिळालं मी तुम्हाला जबाबदारीने सांगते पहिल्या दोन टप्प्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीच मतदान हे महाराष्ट्रात झालंय तिसरा टप्पा सात मेला आहे आणि ज्यामध्ये या लोकसभेच मतदान होणार ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाची ही निवडणूक आपली कोणाविरुद्ध नाही ही निवडणूक मोदीजींची निवडणूक आहे ही जागा मोदीजींची आहे आणि ही मोदींची जागा आपल्याला निवडून द्यायची आहे आणि सुरेंद्रा बहिणींना मोठ्या संख्येने मतदान करत दिल्लीला या ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी आहे हे समजून घ्या या ठिकाणी केलेलं काम दादांचं काम त्याच बरोबरीने मोदीजींच्या सगळ्या योजना एकही असा लाभार्थी कोणाला लाभ मिळाला नाही असा एकही लाभार्थी महाराष्ट्रात नाही देशातही कुठे मिळणार नाही माझं चॅलेंज आहे विरोधकांना त्यांनी तरी बाई एक तरी माणूस आणून दाखवावा ज्याने मोदींच्या योजनेचा लाभ घेतलेला नाही दोन हजार चौदा पासून विविध योजना आणल्या त्याचा मी उवापो परत करणार नाही पण टॉयलेट दिले घर दिली पाणी दिली लाईट दिलं लहानपणापासून आम्ही राजकारण पाहत आलोय मी या क्षेत्रामध्ये गेली सव्वीस वर्ष काम करू पण कधी शेतकऱ्यांना सन्मान निधी कधी ऐकला नव्हता तो सन्मान निधी मोदीजींच्या काळामध्ये मिळालाय विविध योजना आलाय ज्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये बदल झालाय मोदीजींचे सगळ्यात मोठे लाभार्थी जर कोण असतील तर त्या महिला आहेत आपल्यावरती दोन माणसाचे उपकार आहेत एक आहेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे की त्यांनी आपल्याला मतदानाचा अधिकार, मत अधिकार दिला बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला नसता तर आपल्याला कोणी विचारलं नसतं बाबासाहेबांनी आपल्याला मुख्य प्रवाहात आणलं आणि त्याच्यानंतर या मातृशक्तीची किंमत जर कोणी ओळखली हो त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे आणि मग या देशातल्या बाईला केंद्रस्थानी ठेवून बाईला केंद्रस्थानी ठेवून ज्या ज्या काही योजना आखण्यात का आल्या आणि म्हणूनच कुठल्याही राज्यामध्ये मोदीजींना सर्वाधिक मतदान कोणाचं होत असेल तर ते या देशातल्या मातृशक्तीचं होतं तुम्हाला मी एक दोन किस्से सांगते पहिल्या टप्प्यामध्ये मी विदर्भात होते तिरोडा नावाची विधानसभा आहे ती दुर्गम भागामध्ये आणि त्या ठिकाणी आम्ही घराघरामध्ये जाऊन उमेदवाराचे कॅम्प्लेट वाटत होतो महायुतीच्या आणि तिकडे गेला असताना एक ऐंशी वर्षाची आजी होती पण ती आपल्यासारखी थकलेली वाकलेली नव्हती करत तशी आजी उभी होती आणि ती अशी जवळ करून बघत होती मी तिला म्हटलं कोण ओलटीचं दिसतंय का तुला त्यांची वराडी भाषा आहे ती म्हणली हौ ना जी म्हटलं कोण आहे मोदी आहे ना आमचं आता मला तुम्ही सांगा कधी गेले मोदी तिरोडायला कधी दिला तिला कधी भेटले तिला पण मोदींच्या योजना तिला मिळाली परवा आम्ही धाराशिवला गेले तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीच्या उमेदवार अर्चना राणादा पाटील उभे आहेत आणि तिथं प्रचार करत असताना तिथे सुद्धा सगळ्या नेत्यांचे फोटो आहेत आम्ही जात असताना एका आजी मला विचारलं थांबून की चित्रातही मी हे बटन आम्ही त्यांना म्हटलं इथं घड्याळाचं बटन दाबा ती म्हटली घड्याळाचं बटन दाबलं तर माझं मत मोदीला जाईल का नाही म्हटलं इथे आजी घड्याळाचं बटन दाबलं तुमचं मत मोदीला जाणार आहे मला यालाच मत द्यायचंय याने मला राशन दिलं याने मला घर दिलं माझ्या घरामध्ये राम आणला एवढंच नाही दवाखान्यात गेला तर कागू फाडावा लागत नाही हे त्या आजीचे शब्द आहेत असे मोती घरा घरामध्ये गेलेले आणि म्हणून बंधू भगिनी मला तुम्हाला सांगायचंय की कोणी नाही मी टक्कर नाही आपला आपल्या उमेदवारावर आपल्या नेत्यावरती पूर्ण विश्वास व्हावा ज्या विश्वासानं तुम्ही सगळेजण काम करताय त्याने माझ्या मनात कुठली शंका नाही की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीच्या आपल्या उमेदवार सुनेत्रा वैनी या इथे बहुमताने मताने निवडून येते बघा सगळीकडे हवाय मी जिकडे जिकडे जाते आज शेमड्या पोराला जरी विचाराल तर तो अब की बार मोदी सरकार अब की बार चारशो बार इकडेही विचारतात सारखं विचारतात कोण निवडून येणार कोण निवडून येणार आपण म्हणतो नाही सुनेत्रा पवार निवडून येणार पण घरी बसून येणार का निवडून त्याच्यासाठी बटन दाबली गेली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला काही उपाययोजना हो करायची आहे ती या एक दिवसांमध्ये आपल्याला मैत्रिणीनं करायची मोठ्या ताई काय पण म्हणू दे मोठ्या ताईंच मला हसायला येतं तोंडावर म्हणायचा रामकृष्ण हरी आणि चतुर्थीला खायची मटण करी अशी त्यांची आवाज मला तर हसायला का बिचाऱ्या स्वतःच झाल्या ताकल्या घेऊन घेऊन उभी रा उभी राहा फोटो काढ उभी राहा फोटो काढ बरोबर की त्या म्हणतात माझं काम बघायचं तर माझा कार्य अहवाल बघा आता त्यांचा कार्य अहवाल बघितला तर आहे तो दादाने केलेला आहे मोदीजींच्या योजना या बारामती लोकसभेमध्ये चांगल्या पद्धतीने राबवल्या गेल्या तुम्हाला काही आकडे सांगते गरीब कल्याण योजना म्हणजेच मोफत राशनची योजना वीस लाख तेरा हजार दोनशे त्रेसष्ट प्रधानमंत्री आवास योजना अठ्याहत्तर हजार दोनशे भारत योजना चार लाख सदुसष्ट हजार जनधन खाती शंभर टक्के सगळ्यांची झालेली आहे जल जीवन मिशन म्हणजे नळ जोडणी एक लाख नव्वद हजार लोकांना याचे लाभार्थी आहेत प्रधानमंत्री किसान योजना दोन लाख त्रेपन्न स्वच्छ भारत शहाण्णव हजार दोनशे सात एवढी सगळ्या मोदीजींच्या योजना आहे दादांचं काम आपण सगळे जण बघत आलेलो आहोत या बारामतीचा चेहरा मोहरा बदलायचं काम दादांनी केलंय मोठ्या त्यांनी एक काम नक्की केलंय कधीतरी कुणाला तरी लिफ्ट दिली असेल गाडीत बसवा रील काढा आणि मग तो अपलोड करा खाली हॅशटॅग लिहा काय काही आपल्या हक्काची हे काहीने काम केलं असेल त्याच्याबद्दल काही दुमत नाही आणि मग ते संसद रत्न महारत्न ते त्यांचं त्यांनाच माहिती पण काम काही त्या दादाने केलं हे कोणी नाकारू शकत नाही मला तुम्हाला एवढंच सांगायचंय अभी नाही तो कभी नाही आणि म्हणून घराघरामध्ये जाऊन आपल्याला मतदान बाहेर कसं काढता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे सातत्याने आपल्या विरोधामध्ये चुकीचं नरेटिव्ह सेट करायचं का हे विरोधी पक्षाकडनं केलं जात हे म्हणतात संविधान बदलणारे भारतीय जनता पार्टी आणि मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री झाले तर यांना लाजा वाटल्या पाहिजे जे, जे आपल्या नावाने बोबलताय त्यांनी आतापर्यंत ऐंशी वेळा संविधान बदलले एवढंच नाही संविधान करते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकदा नाही दोनदा निवडणुकीमध्ये हरवायचं पाप सुद्धा याच विरोधकांनी केलंय हे विसरू नका हे सुद्धा सांगायला मी या ठिकाणी आली आणि म्हणून बघू बघिनी मला तुम्हाला हे सांगायचंय अजिबात कुठल्याही मनामध्ये पण किंतू परंतु न ठेवता त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जायचंय कोणी कितीही काही म्हटलं तरी सुद्धा देखलेलं आपस आहे और हम लाखों लाखो असा मेसेज तुमच्या कामामधून तुम्ही बारामतीमध्ये बारामती लोकसभेला द्यायचा लोक मला सांगतात चित्रातही हाय व्होल्टेज निवडणूक आहे मला तर काही दिसत नाही मी तर त्यांना सांग आमच्या उमेदवाराला मोठे मोठे झटके द्यायची सवय आहे त्याच्यामुळे आमच्यासाठी काही हाय व्होल्टेज निवडणूक नाही आहे आमच्यासाठी ही गोर गरिबांसाठी असलेली निवडणूक आहे आमच्यासाठी ही विकासाची निवडणूक आहे दादा वेळेत का भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींचा हात धरायला त्यांना दिसत होतं की आपल्या विकासाच्या वाटेवरती त्या ठिकाणी दगड दोंडेल आणि थांबेल तर तो अजितदादा कसला आणि म्हणून अजितदादांनी विकासाची वाट नाही विकासाचा एक्सप्रेस हायवे धरला आणि त्याचे शिल्पकार नरेंद्र मोदी आहेत बंधु भगिनीनो हेही मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आणि म्हणून आहे का तो मोदीही हे तुम्ही लक्षात ठेवा घराघरामध्ये जाऊन प्रचार आणि प्रसार करायला विसरू नका कुठेही कमी पडू नका सुनेत्रा महिनी या संघासाठी नवीन नाही विविध सोशल प्लॅटफॉर्म वरून त्यांनी या बारामतीमध्ये आपलं काम केलं स्वतःचं अस्तित्व दाखवलंय फक्त दादांची सावली म्हणून त्या वावरल्या नाही तर एक सुनेत्रा अजित पवार म्हणून त्यांची स्वतःची आयडेंटिटी सुद्धा आहे आज बारामतीच टेक्स्टाईल पार्क असेल अतिशय चांगल्या पद्धतीने त्या चालवतायत कित्येक तुम्हाला त्यांचे उपक्रम आपण बघितले ज्याचा उल्लेख काहींनी केला की वहिनी काय काय करतायत आणि त्याच्यामुळे या वेळेला बारामतीमध्ये बदल अटळ आहे आणि या वेळेला पवार साहेबांची सुरफळी आपल्याला दिल्लीला पाठवायचंय याचा चंग प्रत्येकाने बांधा आणि येणाऱ्या सात तारखेला घड्याळ्याच्या समोरचं बटन दाबून त्या ठिकाणी सुनेत्रा अजितदादा पवार यांना बहुसंख्येने निवडून दे मोदीजींचे हात बळकट करायला दिल्लीला न पाठवा एवढं सांगते आणि इथं सांगते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र लक्षात ठेवा घराघरामध्ये जाऊन प्रचार आणि प्रसार करायला विसरू नका कुठेही कमी पडू नका सुनेत्रा महिनी या मतदारसंघासाठी नवीन नाही विविध सोशल प्लॅटफॉर्म वरून त्यांनी या बारामतीमध्ये आपलं काम केलंय स्वतःचं अस्तित्व दाखवलंय फक्त दादांची सावली म्हणून त्या वावरल्या नाही तर एक सुने अजित पवार म्हणून त्यांची स्वतःची आयडेंटिटी सुद्धा आहे आज बारामतीच टेक्स्टाईल पार्क असे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या चालवतायत कित्येक तुम्हाला त्यांचे उपक्रम आपण बघितले ज्याचा उल्लेख काहींनी केला की वहिनी काय काय करतायत आणि त्याच्यामुळे या वेळेला मध्ये बदल अटळ आहे आणि या वेळेला पवार साहेबांची सुरबी हिला आपल्याला दिल्लीला आहे याचा चंग प्रत्येकाने बांधा आणि येणाऱ्या सात तारखेला घड्याळ्याच्या समोरचं बटन दाबून त्या ठिकाणी अजित अजितदादा पवार यांना बहुसंख्येने निवडून दे मोदीजींचे हात बळकट करायला दिल्लीला पाठवा एवढं सांगते आणि इथं सांगते धन्यवाद जय